ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भिंत कोसळून लाखोचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी टळली. कुद्रेमनी येथील जीवननगर परिसरातील घटना. बेळगाव जिल्ह्यातील कुद्रेमनीत गेल्या काही दिवसापासून पडणाऱ्या सततच्या मुसळधार पावसामुळे कुद्रेमनी येथील जीवननगर परिसरात मंगळवार दिनांक तीस जून रोजी मध्यरात्री भीषण दुर्घटना घडली. श्रीमती सकुबाई गोपाळ पन्हाळकर यांच्या घराची पश्चिमेकडील संपूर्ण भिंत रात्री बारा वाजून तीस मिनिटांनी कोसळली. या दुर्घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार सकुबाई यांचे कौलारू घर माती व विटांनी बांधलेले पारंपरिक स्वरूपाचं घर आहे. सततच्या पावसामुळे भिंतीला मोठे तडे गेले होते. त्याचवेळी घरातील भिंत अचानक कोसळली. दुर्घटनेच्या रात्री सकुबाई यांचा मुलगा एकटाच घरात झोपलेला होता. तर सकुबाई या शक्य त्या धोक्याच्या भीतीने शेजारी राहणाऱ्या नातलगांकडे झोपण्यासाठी गेल्या होत्या. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या दुर्घटनेत घरातील संसारोपयोगी साहित्य, कपडे, अन्नधान्य, भात, नाचणी इत्यादी पूर्णतः नष्ट झाला असून सारा संसार उघड्यावर पडल्याने आर्थिक दृष्टिकोनातून मोठा फटका बसला आहे. एकट्या महिलेला हा धक्का सावरणं कठीण जात आहे. सकुबाई पन्हाळकर या विधवा असून त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे. घटनेची माहिती घेऊन ग्रामपंचायत व तलाठी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण करून स्थानिक लोकप्रतिनिधींसह या प्रकरणाची तातडीनं माहिती घ्यावी. तसेच आमदार, खासदार यांनी लक्ष घालून प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी जोरदार मागणी ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. सकुबाई पन्हाळकर यांना शासनाकडून तात्काळ आर्थिक मदत मिळावी व नवीन घर उभारणीसाठी अर्थसहाय्य करण्यात यावं, अशी अपेक्षा परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.